एक गोष्ट सांगायची म्हणजे सासरच्या लोकांवरही विश्वास आहे आणि माहेरच्या लोकांवरही विश्वास आहे. त्यामुळं मला काही असं वाटत नाही की मी एकदम मी असे
माहेरचे लोक मतदान करतील चांगल्या पद्धतीने.
हां, माहेरचे लोक तर एकदम चांगलं मतदान करतील, सासरचे लोक तर करतीलच करतील.
माहेरच्या लोकांशी गाठीभेटी वाढवल्या.
हां, सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या आणि सगळे लोक मला आशीर्वाद देण्यास.
माहेरचे लोक प्रचार करायला.
हां, प्रचार करतीलच ना, ते करणारच प्रचार आणि मला त्यांचा आशीर्वाद आहे भरपूर.
नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या नगरपालिका निवडणुकीचं वातावरण देखील तापल्याचं पाहायला मिळतं. आज हिंगोलीतल्या वसमत शहरामध्ये मी आहे आणि या वसमत शहरातली जे नगरपालिका निवडणूक आहे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ॲडव्होकेट सीमा अब्दुल हाफिज यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. महाविकास आघाडीचे आपण उमेदवार आहात, काय अजेंडा आपला, कशा पद्धतीनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहात, कशा पद्धतीनं समोर जाणार आहात, काय सांगाल?
गेल्या 4 वर्षापासून जे लोकांना सगळ्या माहीत आहे शहरामध्ये कशा प्रकारचा विकास चालू आहे, रस्त्याचे कामं बोगस झालेले आहेत आणि आम्ही जे अजेंडा आता आल्यावर तुम्हाला बघण्यातच येईल की आमचा या 20 वर्षापूर्वी बी चांगला विकास केलेला आहे अब्दुल हाफिज साहेबांनी. त्यानंतर 20 वर्षानंतर आता आम्हाला चान्स आला महाविकास आघाडीकडून, तर त्यामुळे आम्ही अजेंडा एकच राहील की महिलांना जे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लहान मुलांना जे कचऱ्यापासून डेंग्यूची साथ झालेली आहे, सगळे हॉस्पिटल भरलेले आहेत आणि लाईटचा प्रॉब्लेम आहे आणि छोटे मोठे जे पण रहिवासी असेल, महिलांना घरकुलाचे जे सरकारी योजनेमधून घरकुल जे पोचले नाहीत, त्या हे असे सगळे छोटे छोटे जे आहेत आणि सरकारी सुविधा आहेत ते आम्ही आमच्या माध्यमातून आल्यावर जनतेने मला निवडून दिल्यावर मी चांगले काम करण्याचा प्रयत्न.
वसमत शहरातला कचऱ्याचा जो मुद्दा होता तो ऐरणीवर आला होता आणि तो कचऱ्याचा मुद्दा नेमका काय प्रकार आहे, कुठे घोटाळा झाला वाटतो वसमत शहरात घन कचरा व्यवस्थापनामध्ये कचरा घोटाळा?
मागच्या 4 वर्षामध्ये जे इथे सत्ताधारी पक्षामध्ये त्यांचेच कॉन्ट्रॅक्ट होते, त्यांचीच माणसं असल्यामुळे त्यांची निष्काळजीपणा, त्या निष्काळजीपणामुळे हे काही त्याच्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की वरून जे त्यांची सरकार आहे, इथे पण त्यांची आमदार आहेत आणि हे सगळं पाहता जे निष्काळजीपणा करून जे जो गुत्तेदार काम नाही करत आणि वार्डामध्ये जे महिला लावलेल्या होत्या त्या झाडण्यापासून जे कोणतंही न काम करता नुसते बोगस बिल उचलण्याचंच काम केलेलं आहे आणि पूर्ण घाणीचं वातावरण आमच्या वसमत शहरात झालेलं आहे.
रस्त्याचे प्रश्न असेल, नाल्यांचे जे काही प्रश्न असेल, पथदिव्यांचे जे काही छोट्या मोठ्या अडीअडचणी समस्या असतील ते सुटलेच वाटतं का?
नाही, जे कामं झालेले आहेत ते सगळे बोगसच आहेत. तुम्ही आताही जाऊन जर एखादी टिकास मारली तर तुम्ही पाहू शकता आणि लाईटाचे पाहिलं तर ते पण पाहू शकता की बोगस कसे लाईट बसवले आहेत, त्याने की आज लाईट बसवला की 3 दिवसांनी तो बंद होणार.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही निवडणुकीच्या जो रिंगणामध्ये उभं राहिलात, दुसरीकडे राष्ट्रवादी पक्षाचा सत्तेतल्या पक्षाचा जो उमेदवार आहे, दुसरीकडे भाजपचा उमेदवार आहे, दोन दोन उमेदवारांचा सामना तुम्हाला करायचा आहे, कशा पद्धतीने?
मला माझ्या जनतेवर विश्वास आहे आणि माझी जनता सुज्ञ तज्ज्ञ आहे आणि माझं जे काम आहे महिला काँग्रेसपासून तळागाळातून जे वरपर्यंत प्रदेश काँग्रेसपर्यंत जे दिल्लीपर्यंत जे आम्ही जे या सरकारच्या विरुद्ध महागाईचा मुद्दा असो, गॅसचा, हे जे GSTचा आहे, नोटबंदीचा आहे, हे सगळे जे आम्ही आंदोलन केले ते त्या आंदोलनामध्ये याचा नक्कीच मला फायदा होईल.
वसमतचे एक डॉक्टर होते, ते काँग्रेसमध्ये होते पहिले, त्यानंतर त्यांनी शिंदे शिवसेनेत प्रवेश घेतला 2 महिन्यापूर्वी, काल लगेच भाजपचा एबी फॉर्म जोडला, कसं बघ?
हे तर त्यांच्या वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला कुठे राहायचं काय नाही त्याबद्दल आपण.
ते तुमचे विरोधी आहेत राजकारणामधले, कारण ते बी सुद्धा उमेदवारीच्या रिंगणामध्ये उभे टाकण्याची शक्यता आहे, कसं बघतात तुम्ही, त्यांचा सामना करू शकाल?
हां, सामना तर जनता करेल, मी तर जनताची प्रतिनिधी राहील आणि जनता मला निवडून देईल हे मला त्यांच्यावर विश्वास आहे माझ्या जनतेवर.
दुसरीकडे राष्ट्रवादीचे सुद्धा उमेदवार आहेत, विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे आहेत, सत्ता बी महायुतीची आहे, कसं सामना करणार?
स्वतः राष्ट्रवादीचे आमदार जरी असले तर काही तेवढा फरक पडणार नाही, सगळे जनतेच्याच हातात आहे. जनता जे निर्णय देईल ते आम्हाला मान्य राहील.
कितीची लीड असेल, कसा विजयाचा गुलाल ओढून आणणार तुम्ही, काय वाटतं?
ते आल्यावरच तुम्हाला बघायला भेटेल लीड आणि जे रणनीती आता जे प्रचार आमचे चालू आहे त्या माध्यमातून आमचे जे वसमत शहरातील लोक आहेत ते तुम्हाला नक्कीच दाखवून देतील येत्या 3 तारखेला.
विजय नक्की,
विजय नक्कीच येईल आमचा, विजय नक्कीच होणार. महाविकास आघाडीचा निश्चय विजय नक्कीच आहे.
विरोधकांना जागा दाखवून देणार.
हे तर जनताच दाखवेल विरोधकांना. आमचं का आम्ही एक त्यांच्या हे वसमत शहराला मी काही नवीन नेतृत्व नाही माझं. माझं नेतृत्व जे आहे तळागाळातून त्यांच्या सुखदुःखापासून जे मी आज 30 वर्ष झालं मी आमच्या हाफिज साहेबांसोबत काम केलेलं आहे. आणि तुम्हाला याच्या आधी सांगितलं, प्रश्न विचारला तर मी सगळ्या महिला काँग्रेसमध्ये 498चे असो, कोणते बी महिला दक्षताचे असो, मी सगळे प्रकरण हाताळलेले आहेत. आणि मागे कोविडमुळे जे प्रश्न निर्माण झाला होता तर कोविडमध्ये पण आपण सगळ्या लोकांची मदत केलेली आहे. मदत केलेली ही सांगायची नसते, पण आज तुम्ही प्रश्न विचारला म्हणून आम्ही सगळे सेवेतच आहोत जनतेच्या. मला काही जनता नवीन रूपात बघणार नाही आणि मी काही जनतेला, माझा हा परिवार आहे, वसमत शहर म्हणजे हे माझा परिवार आहे आणि मला त्यांच्यावर खूप विश्वास आहे. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे सासरच्या लोकांवरही विश्वास आहे आणि माहेरच्या लोकांवरही विश्वास आहे. त्यामुळं मला काही असं वाटत नाही की मी एकदम मी असे
माहेरचे लोक मतदान करतील चांगल्या पद्धतीने.
हां, माहेरचे लोक तर एकदम चांगलं मतदान करतील, सासरचे लोक तर करतीलच करतील.
माहेरच्या लोकांशी गाठीभेटी वाढवल्या.
हां, सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या आणि सगळे लोक मला आशीर्वाद देण्यास.
माहेरचे लोक प्रचार करायला.
हां, प्रचार करतीलच ना, ते करणारच प्रचार आणि मला त्यांचा आशीर्वाद आहे भरपूर.
माहेरचे लोक आणि सासरचे लोक दोघांची सांगड घातली तर विजय नक्की असं वाटतं.
तुम्हाला माहीत आहे, महिला ही एकटी येते वाघिणीसारखी आणि दोन्ही घर चालवते. तसं मी माझं घर चालवत असताना मी वसमत शहर बी चालवू शकते, असं काही नाही. मी माझं घरचं काम करून मी 30 वर्ष लोकांची सेवा केली आणि माझ्या लोकांवर माझा खूप विश्वास आहे, जनतेवर खूप विश्वास आहे आणि सगळ्याच बाबतीत मी त्यांच्या सुख दुःख असो, काही असो, मूलभूत गरजा असो, महिलांच्या अडचणी असो, मी सगळी सक्षम आहे सोडायला. मला काही असं कोण्या म्हणजे असं पाठिंबा लागणार नाही की मी सक्षम नाही म्हणून.
मागच्या 30 वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये काम करीत असताना प्रदेश कार्यकारिणीमध्ये देखील त्यांनी काम केलं आणि ग्राउंड लेवलला देखील काम केलं. प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होत त्यांनी आधार दिला आणि याच माध्यमातून माहेरची लोकं असतील किंवा सासरचे लोकं असतील, ह्या दोन्ही लोकं मला मदत करतील आणि विजयाचा गुलाल नक्की माझ्यावर पडेल असा विश्वास ॲडव्होकेट सीमा अब्दुल हाफिज यांनी प्रवाहाशी बोलताना व्यक्त केलेला आहे. माझे सहकारी आकाश, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.